नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही, तर प्लीज एक लाईक आणि कमेंट नक्की करा. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला फ्लावर लागणार आहे. तर पूर्ण मी फ्लावर घेतलेला आहे. तर यापासून आपण काय बनवायचं आहे ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला इथे गरम पाणी लागणार आहे. तर थोडंसं कडकच घ्यायचं, म्हणजे आपल्याला हात टाकता येईल एवढं. आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण ज्या भाज्या आपण वापरणार आहोत ना, फ्लावर कोबी ज्या भाज्या वापरणार आहोत ना, तर त्या जेव्हा शेतात लावल्या जातात ना, तर त्यावर खूप असे घातक असे जंतुनाशक फवारे मारले जातात, कारण त्यावर भरपूर किडे होतात ना, म्हणून त्यांना पण गरजेचं असतं मारणं शेतकऱ्यांना. तर म्हणून तर आपण काय करायचं, तर त्यासाठी इथे असं मिठाच्या पाण्यात जर ह्या भाज्या टाकल्या ना, तर त्यावरचे जे जंतुनाशक फवारे मारलेले असतात ना, त्याचा बराच पॉवर कमी होतो आणि त्यामुळे आपल्याला ती बाधत सुद्धा नाही. म्हणून अशा प्रकारे आपल्याला 15 ते 20 मिनिटं असं गरम पाण्यात ठेवायचं आहे. आता तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. तर इथे पीठ मळण्यासाठी इथे मी एक काठवट घेतलेली आहे. तर ही काठवट मी तुळशी बागेतून आणलेली आहे, तर खूप स्वस्त पडलेली आहे मला. तर तुम्हाला हवी असेल तर मी तुम्हाला सांगेल कुठे भेटते ती. तर 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, 1 चमचा बेसन पीठ घेतलं, 1 चमचा ओवा घेतला, आता चोळून टाकला आणि थोडीशी कसुरी मेथी आणि थोडीशी हळद टाकली कलरसाठी. जर कसुरी मेथी नसेल तर थोडी तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. आणि चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 2 चमचे इथे तेल टाकायचं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी असं तेल जर जास्त टाकलं ना तर पीठ छान असं मऊ होतं. आणि पीठ एकजीव करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आपल्याला जशा आपण चपात्या बनवतो ना तशाच अगदी ती कणिक मळून घ्यायची आहे. तर ही काठवट तुम्हाला तुळशी बागेत सहज मिळून जाईल. तर त्या दुकानाचं मी तुम्हाला नाव सांगेल, फक्त तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी तुम्ही मला कमेंट करा. तर पूर्वीच्या काळी अशाच काठवटी लोक वापरायची गावाकडे. तर आता हे जुनं ते सोनं म्हणतात ना, तर अशा पद्धतीने पुन्हा हे बाजारात अशाच लोखंडाच्या वस्तू आपण वापरतो. तर आता पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जी फ्लावर भिजत घातली होती ना, ती पण बऱ्यापैकी चांगली त्यातली भिजलेली, म्हणजे त्यामध्ये मुरलेले आहे मीठ. आणि ते आता आपल्याला ही फ्लावर काढून घ्यायची आहे आणि पुन्हा 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यात किडे वगैरे असताना ते सुद्धा मिठाने बाजूला होतात, अळ्या वगैरे असतील तर. आता मी फ्लावर धुवून घेतलेले आहे. तर आपल्याला ह्या बारीक किसणीने किसून घ्यायचे आहे. एकदम बारीक पण नाही, खूप जाड पण नाही, मीडियम जी किसणी असते ना त्यांनी किसून घ्यायचे आहे फ्लावर.
तर अशा पद्धतीने फक्त जो फ्लावरचा गाभा असतो ना तोच किसायचा आहे, ते दांडे आहेत ते आपल्याला टाकून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण ही फ्लावर किसून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीची बारीक झाली पाहिजे. आता इथे मी एक पॅन ठेवलेला आहे, तर त्यामध्ये तेल टाकायचं, थोडंसं 1 चमचाभरच टाकायचं, खूप जास्त नाही. आणि थोडेसे जिरे टाकायचे आणि जी फ्लावर आहे ना किसलेली ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही पुढची जी प्रोसेस आहे ना आपल्याला फास्ट गॅसवरच करायची आहे, कारण ही फ्लावर आपल्याला शिजवायची नाही, फक्त थोडंसं त्यातलं पाणी कमी होण्यासाठी परतवून घ्यायचे आहे. थोडीशी आता त्यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. 1 चमचा धना पावडर, थोडीशी जिरा पावडर, पाव चमचा मी इथे जिरा पावडर टाकलेले कारण आपण जिरे सुद्धा वापरलेले आहेत ना. आणि 1 चमचा मी किचन किंग मसाला टाकलेला आहे, तुम्ही गरम मसाला सुद्धा टाकू शकता. आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला फास्ट गॅसवरच परतवून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी कमी झालं ना की लगेच गॅस बंद करायचा, फक्त 5 मिनिटं परतवायचे आहे. आणि त्यामध्ये थोडीशी मी लसूण पेस्ट टाकायची विसरली होती, तर 1 चमचा आलं लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं. कोरडी झाली पाहिजे एकदम, हे मिश्रण आपल्याला एकदम कोरडं झालं पाहिजे. तुम्हाला आयडिया आलीच असेल आता आपण यापासून काय बनवणार आहोत. आता त्यामध्ये आपल्याला एकदम बारीक कट केलेला मी एक कांदा घेतला होता, तर तो एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. कटरमध्ये सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि थोडासा पुदिना, हे दोन्ही मी टाकलेले आहे. तुम्ही फक्त एक तुम्हाला जे आवडत असेल ते टाका, पण पुदिना काय करतं की पुदिना हे शरीराला थंडावा देण्याचं काम करतं ना, आणि बऱ्याच वेळा आपण पुदिना जास्त खाऊ शकत नाही, म्हणून अशा प्रकारे तुम्ही परोठ्यांमध्ये टाकून खाऊ शकता. तर बघा आता इथे 10 मिनिटं झालेले आहे, पीठ छान भिजलं आहे. आता परत थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता तेल लावून टाकल्यामुळे पीठ छान असं सॉफ्ट एकदम झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचे आपल्याला पारीसाठी पीठ हवं आहे. आता त्याची मी तुम्हाला सुरुवातीला 2 पद्धतीचे परोठे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ते कुठले कुठले आहे तर त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही थांबवू नका. तर पहिली एकदम सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवते. तर मी अशा प्रकारे 2 छोट्या छोट्या सुपारी एवढ्या गोळे घेतलेले आहेत, ते कोरड्या पिठात टाकायचे आणि असे आपल्याला त्याची पारी बनवून घ्यायची आहे. तर 2 पाऱ्या बनवायच्या त्याच्या. तर तुम्ही डायरेक्ट स्टफ करून पण टाकू शकता, पण ज्यांना जमत नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम सोपा हा पर्याय आहे. आता एका पोळीवर आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि पसरून घ्यायचं आहे आणि वरतून दुसरी पोळी टाकायची.
आणि अशा पद्धतीने कडेने दाबून दाबून आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी कोरडं पीठ लावून आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तर खूप जास्त असं पातळ पण करायचे नाही, कारण परोठे हे थोडेसे जाडच असतात. तर बघा इतपत मी असं एवढा जाड ठेवलेला आहे आणि वरची आपलं एकदम पातळ असं त्या पिठाचा आवरणाचा जो भाग आहे ना, पारी एकदम पातळ अशी झालेली आहे. आता तव्याला तेल लावलेलं आहे, तुम्ही तेल तूप काही लावू शकता. तर इथे मी तेल लावलेलं नाही, मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही बटर लावू शकता, तर कारण बरेच लोक बटरचाच वापर करतात. तव्याला मी थोडंसं आधी तेल चोळून घेतलं होतं, म्हणजे ते तव्याला ते परोठे चिटकत नाही म्हणून, आणि नंतर मग इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. तर भरपूर असं तूप लावायचं, त्यांनी छान लागतात आणि सॉफ्ट पण राहतात. अशा पद्धतीने तुम्ही हे मुलांना सुद्धा करून देऊ शकता, तर त्यांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये आपण फ्लावर टाकलेले, कारण आपण जी फ्लावर किसलेली आहे ना एकदम बारीक किसलेली आहे. आता तुम्हाला दुसरी दाखवणार आहे, तर दुसरा परोठा कसा बनवायचा तर तो वेगळ्या पद्धतीचा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एक आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि तो कोरड्या पिठात टाकून एकदम पातळ अशी आपल्याला त्याची पारी लाटून घ्यायची आहे. मध्ये जाड ठेवायची आणि कडेनी लाटायची, कडेचा भाग पातळ करायचा. तर त्यामध्ये आता हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर जेवढा तुम्हाला मोठा करायचा असेल ना तर तेवढं स्टफिंग भरून घ्यायचं. तर 2 चमचे मी घेतलेले आहे आणि त्यावर भरपूर असं चीज घालून घ्यायचं. तर फ्लावर चीज पराठा हा आपण दुसरा बनवणार आहोत, तर तो अशा पद्धतीने आपल्याला जसं आपलं पाकिट कसं असतं तसं बंद करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने त्याला चौकोनी आकार आपल्याला द्यायचा आहे. तर चौकोनी आकाराचा हा पराठा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर अशा बाजूनी कडेकडेनी चौरस आपल्याला लाटून घ्यायचा आहे, फक्त कडाकडा त्याच्या लाटायचा आहे, म्हणजे मध्ये आपोआप तो पातळ होतो आणि कडाकडा खेचत गेल्या ना तर चौकोनी साईज आपोआप होते. आणि अशा पद्धतीचा आपला हा चौकोनी पराठा बनवून झालेला आहे. तो सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे तूप टाकून. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीचे बनवले ना तर मुलं पण खाताना अगदी आनंदाने खातात. तर दोन्ही बाजूनी आणि भाजताना मात्र गॅस फास्टच ठेवायचा आहे. हा पराठे भाजताना मात्र कमी गॅसवर भाजायचे नसतात आणि तूप मात्र तूप किंवा बटर भरपूर लावायचं. तर इकडे पंजाबकडे लोक अशाच पद्धतीचे पराठे बनवतात, पण मी इथे तुम्हाला आपल्या महाराष्ट्रीयन स्टाईलने बनवून दाखवलेले आहेत. तर अशा पद्धतीचे हे परोठे आपले तयार झालेले आहेत. तर भरपूर झाले होते, तर मुलाला डब्याला द्यायचे होते, तर त्यांनी नेले काही आणि नाश्ता पण झालेला आहे. तर हे दाखवण्यासाठी एवढेच शिल्लक राहिले होते, तर ते अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. तर यामधली स्टफिंग बघू शकता तुम्ही, भरपूर असं स्टफिंग त्यामध्ये भरलेलं आहे आणि हे खायलाही खूप छान लागतात. दह्याबरोबर, सॉसबरोबर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, पण हे दह्याबरोबर खूप छान लागतात. तर अशा पद्धतीचे फ्लावरचे परोठे तुम्ही एकदा नक्की करून बघा. नेहमी नेहमी तेच तेच परोठे खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशा प्रकारे हे परोठे नक्की करून बघा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.